लक्ष्मण आखाडे यांचे उपोषण सुरू जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण शासकीय सेवेत सामावून घेण्याची मागणी होमगार्ड कर्तव्यावर असताना झाला होता अपघात अपघातात एक पाय पूर्ण निकामी खालापूर तालुक्यातील गारमाळ येथील लक्ष्मण आखाडे आजपासून सहकुटुंब अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत होमगार्ड मध्ये सेवेत असताना दोन वर्षांपूर्वी खालापूर टोलनाका येथे त्यांना अपघात झाला अपघातात त्यांना आपला एक पाय गमवावा लागला त्यांना होमगार्ड मधून अपात्र ठरवण्यात आले शासकीय सेवेत कर्तव्यावर असताना अपघात झाल्याने आपल्याला शासकीय सेवेत नोकरीला घ्यावे किंवा रोजगाराचे साधन उपलब्ध करून द्यावे यासाठी त्यांनी मुख्यमंत्र्यांपर्यंत पाठ पुरावा केला परंतु त्यांची दखल न घेतल्याने उपोषणाचा मार्ग पत्करावा लागल्याचं आखाडे यांनी सांगितलं आहे नमस्कार मी लक्ष्मण आखाडे मी दोन हजार एकोणीस पासून होमगार्डमध्ये कर्तव्यात होतो दोन हजार बावीस साली माझं होमगार्डमध्ये असताना ऑन ड्युटी असताना अपघात झाला अपघातीमध्ये माझा डाव पैनिका होऊन मला कायमस्वरूपाचे अपंगत्व आले आहे अपंगत्व आल्यामुळे मला ॲडिशनल एस पी सरांनी होमगार्डमध्ये आप आपत्त ठरवलं आहे अपत्य ठरवल्यामुळे मला कुठलंही आता होमगार्डमध्ये जॉ नोकरी मिळत नाही आहे आणि मला आता कुठे बाहेर स्वरूपात पण कुठे मला आप अपंगत्व आल्यामुळे कुठे मला नोकरी नोकरी मिळत नाही आहे तर आता मी घरी बसूनच उप उपचार घेत होतो आता घरी मी पूर्ण बरा झालेला आहे तर मला शासनाने कुठल्याही स्वरूप शासकीय स्वरूपात किंवा इतर कोणत्याही शासकीय स्वरूपात मला नोकरी द्यावी किंवा मला आ, रोजगार उपलब्ध करून द्यावा त्यासाठी मी आता आ, सर्व सर्व शासनांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि मी पत्रव्यवहार करून मला कुठलाही प्रतिसाद प्रतिसाद मिळाला नाही आहे तर त्या तर त्यामुळे मी आता चौदा ऑगस्टपासून बेमुदत आमरण उपोष उपोषणावर बसणार आहे Subscribe now and press the bell icon. Never miss an update.